तर या ठिकाणी विशेष जनसुरक्षा कायदा, हा कायदा आंदोलन चिरडून टाकण्याकरता तयार केलेला आहे, लोकशाहीच्या विरोधी तयार केलेला कायदा आहे, अशा प्रकारचा नरेटिव्ह पेरण्याचा प्रयत्न होतो. खरं म्हणजे पहिल्यांदा तर मला हे सांगितलं पाहिजे की हा जो कायदा आपण केला, या कायद्याकरता आम्ही स्वतः निर्णय घेतला की याच्यावर जाणीवपूर्वक लोकांमध्ये कन्फ्युजन तयार केलं जाईल आणि म्हणून आपल्याला काही घाई नाही. आपण संयुक्त चिकित्सा समिती तयार केली, बावनकुळे साहेबांना अध्यक्ष केलं आणि विरोधी पक्षाचे सगळे नेते, सगळे प्रमुख नेते हे या संयुक्त चिकित्सा समितीमध्ये होते. त्या चिकित्सा समितीमध्ये त्याचं क्लॉज बाय क्लॉज वाचन झालं, प्रत्येक क्लॉजचं वाचन झालं, त्याच्यावर चर्चा झाली. त्यांनी काही तीन चार ऑब्जेक्शन घेतले, ते आपण मान्य केले, ते बदलही केले. त्यानंतर शेवटच्या दिवशी पूर्ण कायद्याचा जो काही अहवाल तयार झाला सभागृहासमोर मांडायचा, त्या अहवालावरही चर्चा झाली आणि एकमताने सगळ्यांनी हा अहवाल मान्य केला. आणि त्यानंतर मग बावनकुळे साहेबांनी तो अहवाल मांडला आणि मग आम्ही त्याचं बिल त्या अहवालाचं मंजूर केलं. मात्र नंतर वरून इंजेक्शन मिळालं आणि ते इंजेक्शन मिळाल्याबरोबर काही पोपट हे बोलायला लागले कायद्याच्या विरोधात. पण त्यांची आफत अशी आहे, सहनही होत नाही आणि सांगताही येत नाही, कारण मंजुरी त्यांनीच दिली आहे, क्लॉज टू क्लॉज वाचलेला आणि त्यांना मनातनं माहिती आहे, त्यांनी चूक काही केली नाही. त्यांना हे मनातनं माहिती आहे की या कायद्यामध्ये काहीही लोकविरोधी, लोकशाही विरोधी नाही आहे. खरं म्हणजे हा कायदा का आपण आणला? हा कायदा आणण्याचं एकच कारण आहे की आज आपल्या सगळ्या माओ अफेक्टेड, माओवाद अफेक्टेड किंवा नक्षलवाद अफेक्टेड जो एरिया आहे, याच्यामध्ये बंदुका घेऊन लढणारे आता जवळपास संपुष्टात येत आहेत. बोटावर मोजण्या इतके लोक या ठिकाणी राहिलेले आहेत. गेल्या 10 वर्षात एकतर आपण सफाया केलाय, नाहीतर त्यांनी आत्मसमर्पण केलाय.